नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सर्दी तापाचे दुखणे अंगावर काढणं शिक्षकाच्या जीवावर बेतलं आहे. उपचार सुरू असतानाच त्या शिक्षकाचा मृत्यू देखील झालेला आहे. ही दुर्दैवी घटना कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच सी एम marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्दी ताप झाल्याने ते अंगावर काढल्याने गेवरा येथील शिक्षक यांना श्वसनाचा त्रास झाला आहे आणि श्वसनाचा त्रास झाल्यामुळे छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारच्या दिवशी साडेदहा वाजेच्या सुमारास घडलेली आहे. सुरेश भीमराव जाधव वय पंचावन्न, राहणार वावरे अंतरवाली, हल्ली मुक्काम गेवराई, जिल्हा बीड असे मृत शिक्षकाचे नाव आहे. मागील पंधरा दिवसापूर्वी त्यांना सर्दी ताप आल्याने त्यांनी गेवराईतील एका डॉक्टरकडून काही टॅबलेट घेतल्या होत्या. त्यामुळे त्यांना थोडा आराम मिळाल्याने ते जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळाच्या रामपुरी माध्यमिक विद्यालयात पर्यवेक्षक सुपरवायझर पदावर असल्याने शाळेवर ये जा करत होते. मात्र औषधी संपल्यानंतर त्यांना पुन्हा ताप आला. दोन ते तीन दिवस त्यांनी घरी आराम केला, परंतु सुरेश जाधव यांना श्वसनाचा त्रास होऊ लागल्याने आठ दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारास ते दाखल झाले होते. मागील आठवड्यापासून उपचार सुरू होते. दोन दिवसात त्यांना श्वसनाचा अधिकचा त्रास होत असल्याने व्हेंटिलेटरवर त्यांना ठेवण्यात आले. मात्र शिक्षक सुरेश जाधव यांची तब्येत शुक्रवारच्या दिवशी रात्री अचानक बिघडली आणि साडेदहा वाजेच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान जानेवारीच्या तेवीस तारखेला जातेगाव येथील विजय धोंडरे या युवकाने सर्दीचे दुखणे अंगावर काढल्याने त्याचा देखील मृत्यू झाला होता. तशाच प्रकारे सुरेश जाधव यांना देखील सर्दी ताप आलेला होता आणि सर्दी ताप अंगावर काढल्याने त्यांच्या देखील सर्दी ताप जीवावर बेतला होता. वावरे अंतरवाली त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले असून त्यांच्या पश्चात तीन भाऊ, पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. तरीही या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या सी एम marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.